पाचशे तीस पायऱ्या चढून वरती इलो आणि या ठिकाणाहून आतमध्ये दर्शनासाठी रांगा. मंदिराच्या एकदम गाभाऱ्याजवळ इलो, परंतु काय आला बारा वाजता आरती चालू होता आणि त्याच्यात बारा साफ आरती चालू होते, पूर्ण मंदिरामध्ये साफसफाई केली जातात. तर मित्रांनो ही एवढी निमुळती वाट आहे आणि निमुळत्या वाटेतून आपल्या आतमध्ये जायचं. तर चला मित्रांनो, महा
सर्वप्रथम नजरेस पडतात ते हे दोन नंदी. नंदीनंतर या ठिकाणी बघितलं तर ह्यो स्वयंभू.
तर मित्रांनो छान वाटलं आज श्रावण सोमवार आणि पहिलाच महादेवाचा दर्शन झाला आणि एकदम मनसोक्त आरती देखील मिळाली. आरती झाल्यानंतर आपल्या दर्शन जर मिळाला तर अप्रतिम असा दर्शन मिळाला.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर lifekokanatli YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो श्रावणी सोमवारच्या तुमका खूप खूप शुभेच्छा. आणि आज एकाहत्तर वर्षांनी ह्यो दुर्मिळ योग इलेलो आणि या अठ म्हणजे अठरा वर्षाने हे महिन्याचे पाच सोमवार इले, तर ह्यो योग साधून इलेलो आणि ह्यो याचाच औचित्य साधून आम्ही ना ratnagiri जिल्ह्यात Marleshwar गावात चाललो आणि Marleshwar गावात देखील या महादेवाचा मोठा म्हणजे जागृत देवस्थान आणि या निमित्तानं आपण आज Marleshwar गावात जाणार आहोत. तर विशाल च्या साई ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आपण नेहमीच हे देवदर्शनाचे व्हिडिओ आम्ही करत असतो. तर विशालचा खरोखर आपल्या चांगला योगदान असतं. ते साई ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून लोकांका देवदर्शन घडवण्याचा प्रयत्न करत असतात आणि तोच आपण प्रयत्न आपण साधत असतो, आपल्या तो मदत करत असतात. तर आपण आज त्याच्यासोबत जाणार आहोत Marleshwar गावात. तर Marleshwar गावात तुम्ही म्हणशाल की अरे एवढ्या जवळ कुणकेश्वर आणि मार्लेश्वरात खय चाललं असतं. मित्रांनो पाच सोमवारात एक दिवस तरी आपण कुणकेश्वर पाचही सोमवार, कारण आपल्या कुणकेश्वर हाकेच्या अंतरावर, Marleshwar थोडा लांब आहे, त्याच्यामुळे लांबचा पहिला करून येऊया, जवळचा आपण थोड्या दिवसानंतर करूया. नक्की एका सोमवारी आपण कुणकेश्वरला जाणार आहोत. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मार्लेश्वरचा खरोखर एक जागृत देवस्थान आणि तिकडचं निसर्ग सौंदर्य ह्या बघण्यासारखा आणि एवढं तो निसर्गाच्या मार्लेश्वरच्या कुशीत जो धबधबा तो देखील पाहण्यासारखा असतो. तर मित्रांनो हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघू मिळणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका.
आता ना मांजरेकर नाक्यावर गेलो, साडेपाच वाजल्यात आणि गाडी देखील लागलेली आहे. आणि विशालनी यावेळा गाडीचा कलर बदलली. ही गाडी ना व्हाईटमध्ये होती, तर आता कलर देखील छान झालेलो आहे. तर मस्तपैकी आता पुढचा प्रवास होईल, तर तुम्ही शेवटपर्यंत थांबा. गणपती बाप्पा.
गाडी ना नाश्ता करूक थांबले, तर आता आपण हय जरा नाश्ता करतलो. नाश्ता म्हणजे काय, खिचडी आणि चहा असो नाश्ता. तर आता नाश्ता करून घेतो, बाकीची बरीच मंडळी आता नाश्ता करतो, तर आपण देखील नाश्ता करूया आणि नंतर मग पुढचा प्रवास चालू आहे. मित्रांनो गाडी तर पार्किंग केलं आणि आता ही सगळी मंडळी निघाल्या. ह्या छान असा प्रवेशद्वारा, प्रवेशद्वारातून आतमध्ये नजर आतमध्ये टाकल्यानंतर जो सगळं नजारा दिसतो ना, तर लय भारी, हा हा मस्त वाटतं. तर ही सगळी आता आमची मंडळी निघाली आहेत. तर चला मित्रांनो जाऊया मार्लेश्वराच्या दर्शनाक. आज श्रावणचो पहिलं सोमवार आणि ह्यो योग तर बऱ्याच वर्षांनी इलेलो आणि त्यानिमित्ताने आज आपल्या या महादेवाचं दर्शन होतला. तर तुम्ही देखील आमच्या सोबत येवा, या या मार्लेश्वराचं दर्शन घ्या आणि जो समोर जो नजारा दिसता ना तो भारी वाटता एकदम. या ठिकाणी ना फोर व्हीलरला तीस रुपये, टेम्पो ट्रॅव्हलरला पन्नास आणि जर लक्झरी असत तर शंभर रुपये आकारले जातात. परंतु गाडी लावण्याची देखील चांगल्या पद्धतीची व्यवस्था, त्याच्यामुळे काय असं नाही जरी पार्किंगला देत असले तरी गाडी लावण्यासाठी देखील योग्य प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. गाडी पार्किंग करून आता आपल्या वर जायचा. मित्रांनो पाऊस हा, त्याच्यामुळे सगळं चिखल, अजून पाऊस पण असं भुरभुर भुरभुर चालू हा, त्याच्यामुळे पावसाचं वातावरण सगळं आणि वरती नजारा बघ काय वाटता भयानक. बरीच दुकानात आणि दुकानाखाली ओटीचं सामान किंवा छत्री देखील आहे भाड्याने मिळतात, वीस रुपये घेतात. आणि ऐसून आता पाचशे तीस पायरी आहेत, आपल्या पाचशे तीस पायरी चढूचे आहेत. परंतु पायरी चढताना कसलो त्रास होत नाही, कारण का बरेच अंतर आहे. बघा बघा लगेच पायरी नाही, त्याच्यामुळे बराच अंतर असल्यामुळे पायरी आता व्यवस्थित चढता येत आपल्या. तर आता पाचशे तीस पायरी चढूचे आहेत. तर चला श्री मार्लेश्वराचं नाव घेऊया आणि पायरी चढूक आता सुरुवात करूया. अर्ध्यावर इलो आणि हो मस्त असं खळखळणारं धबधबो, पण हे लिहिलेला सेल्फी काढण्यास सक्त मनाई, व्हिडिओ करू शकता असं काहीतरी त्यांनी म्हटलेला. तर ह्यो छान असो अर्ध्यावर इलो आणि ह्यो वरचो जो नजारो आहे ना, आ हा हा क्या बात आहे, छान वाटतं मित्र. तर चला आता आपण पुढे जाऊया, पुढे अजून बरंच टप्प पाठ पार करूचा.
बऱ्यापैकी अंतर पार करत दिलं. आता हैसून दोन तीन मिनिटावर मंदिर आहे. तर या ठिकाणी आता ओटीचं सामान घेतो आणि त्याच्यानंतर मग पुढे जातो. तर चला मित्रांनो, आम्ही ओटीचं सामान घेतो आणि पुढे जाऊया. नंतर सांगितलं तीनशे नव्वदाव्या पारी पायरीवर आम्ही होय बघ, ही तीनशे नव्वद आणि पुढची अजून मग एकशे दहा पायरी शिल्लक आहेत. या ठिकाणी बाकी आमची मंडळी पण इले, परब इलो, चंद्र इलो, ही सगळी मंडळी आता ड्रायव्हर मंडळी येतात पाठ. पाचशे तीस पायऱ्या चढून वरती इलो आणि या ठिकाणाहून आतमध्ये दर्शनासाठी रांगा. तर आता आपण मित्रांनो ह्या दर्शनासाठी रांगेसाठी हसून आतमध्ये जाणार आहोत. तर चला मित्रांनो, बाकीची सगळी मंडळी गेली, आपण देखील आतमध्ये जाऊया. व्यवस्था चांगली, पाऊस भिजू शकत नाही पावसामध्ये. गेल्या वेळी इथे पत्रे होते पण ह्यावेळेस चांगला केला आणि पायऱ्या टाईप केलेली. चला मित्रांनो जाऊया. तर मित्रांनो काय नजारो आहे ना, छान. बघा पाणी कसं खळखळ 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 वाहता, एकदम भारी. आणि ही बघा, ही चॅम्पियन बघा केवढे आहेत ते बघा. हा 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 पके हा, हे बघ काय करत, उळे काढतात हे बघ, हे बघ कसं करता. चला आज काय आलं मित्रांनो, काय ह्यो नजारा ना, हा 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 क्या बात आहे. हे बघा लय भारी. हे बघा मांढर येत होतो, मोबाईल बिबाईल काढून घेतील काय खरा नाही यांचा. आणि पहिलं सोमवार असलं तरी म्हणावी तशी गर्दी नाही आतमध्ये, कारण का नाहीतर दहा पंधरा मिनिटात दर्शन होता. तर चला आपण नशीबवान आहोत, नाहीतर अंदाज होतो की बाबा पहिलं सोमवार Marleshwara गर्दी होईल असं वाटलेला होता, परंतु तसा काही नाही. हे बघा हैसून एवढीच फक्त अशी गर्दी हा, जास्त नाही. जवळ इलं आता हैसून दोन तीन मिनिटावरच आतमध्ये गुफेत जावचा आणि त्या दर्शन होतं, खरोखर छान होटला. तर मित्रांनो तुम्ही देखील दर्शन घ्यावा, काय तुमची इच्छा मनोकामना असेल ती नक्की पूर्ण होईल. मंदिराच्या एकदम गाभाऱ्याजवळ येलो, परंतु काय आला बारा वाजता आरती चालू होता आणि त्याच्यात बारा साफ आरती चालू होते, पूर्ण मंदिरामध्ये साफसफाई केली जातात. त्याच्यामुळे आमचं योग लय चांगला एकदम. आता ही चार पाच माणसं पुढे आहेत आणि आम्ही येऊन थांबलो. आता आरती झाल्यानंतर मग आपल्या दर्शनासाठी सोडणार. तर चला मित्रांनो आरतीसाठी आपण उभे राहूया आता. छान.
आरती तर आता झालेली आहे आणि आता दर्शन थोड्याच वेळात सुरू करतील, दर्शन घेऊया. तर तुम्ही देखील आमच्यासोबत येवा आणि या महादेवाचं दर्शन घ्या. आज सोमवार आहे आणि योगायोगान आपल्या आरती देखील मिळाली. खरोखर आम्ही भाग्यवान आहात आणि माझ्या रूपाने तुम्ही देखील भाग्यवान आहात, कारण तुमच्यामुळेच ही माका संधी उपलब्ध होत असता कायम. तर आता आपण थोड्या वेळात दर्शनाक जाऊया आतमध्ये. चला मित्रांनो, दर्शन तर सुरू झालेला, तर आता आपण आतमध्ये जाऊया दर्शनासाठी. तर मित्रांनो, ही एवढी निमुळती वाट आहे आणि निमुळत्या वाटेतून आपल्या आतमध्ये जायचं. तर चला मित्रांनो, महा
निमुळत्या वाटेने आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम नजरेस पडतात ते हे दोन नंदी. नंदीनंतर या ठिकाणी बघितलं तर ह्यो स्वयंभू स्वयंभू मूर्ती आहे आणि या ठिकाणी स्वयंभू मूर्ती आपण दर्शन घेऊया. दर्शन घेतल्यानंतर बाजू अजून एक मूर्ती आहे ती मल्लिकार्जुन. ही बघा, ही मूर्ती दिसतात ती मल्लिकार्जुनची आहे आणि स्वयंभू असे दोन मूर्ती या ठिकाणी आहेत. आणि ही स्वयंभू मूर्ती बघितल्यावर तर एवढा छान वाटतं. आजूबाजू जे पितळेचे नाग आहेत तेवढे छान असा आपण ह्या चार पायऱ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळा पाऊस असता त्यावेळा ह्या चौथ्या पायरीच्या वरती पाणी येत नाही आणि ज्यावेळा उन्हाळा असतं म्हणजे पाणी ज्यावेळा सर्वत्र कमी असतं, परंतु या शेवटची पहिली पायरी आहे त्या पहिल्या पायरीच्या पाणी खाली जात नाही. या अंदाचा एक वेगळा वैशिष्ट्य आहे.
छानपैकी दर्शन झाला. दर्शन झाल्यानंतर हे आपण बाहेर येलो. बाहेर गेल्यानंतर या देवस्थानचा प्रसादाचा कार्यालय आहे या महाराजाचा. आणि हो जो नजारो आणि हैसून दिसता तो ला जवाब. आ हा हा, तो बघा फेसाळणारो जो धबधबा, आ हा हा, लय भारी वाटता. तर मित्रांनो छान वाटलं आज श्रावण सोमवार आणि पहिलाच महादेवाचा दर्शन झाला आणि एकदम मनसोक्त आरती देखील मिळाली. आरती झाल्यानंतर आपल्या दर्शन जर मिळाला तर अप्रतिम असा दर्शन मिळाला. पण काहीतरी नागराजाचं दर्शन होता परंतु आता काय झाला नाही. आणि हो जो धबधबा आहे ना लय भारी, हा छान. तर मित्रांनो कसं वाटतं, लय भारी ना? तर आता छान दर्शन मस्त झालं, एकदम एकदम छान वाटला. हा हा, आणि ह्यो जो असं परिसर आहे ना लय भारी. धुक्या थोडा त्या वरती धुक्या सगळा त्याच्यामुळे, आणि जे बारीक बारीक छोटे छोटे असे धबधबे आहेत ना लय भारी वाटतं. हा हा, तर आता ही दर्शनासाठी या वेळा जसा गर्दी गावली नाही जास्त, आणि तर आता ही रांग एवढीच आहे. चला आता आपलं दर्शन आहेत पुढे. पाऊस तर एवढं धुमाकूळ घालताय ना भयानक, भरपूर पाऊस आहे.
आणि आमका आता वर येताना अजिबात पाऊस गावला नाही, पण आता दर्शन झाला आणि आता निघताना परत पावसानं हजेरी लावल्या ना. तर आता बघूया निघूया पुढे, कारण आमका पुढे यायसून बरंच पडलो गाठूचा. तर आता मित्रांनो दर्शन तर छान झाला मस्तपैकी. तर आता आपण पुढे निघूया. नो, छानपैकी ना दर्शन झाला आणि आपले ना कुणकेश्वर मंदिरात जे काका असतात ना, भटजी काका, ते नेमके भेटल्यामुळे ना एकदम दर्शन छान झाला. तर आता दर्शन तर झाला आणि बाकीची सगळी मंडळी गेली. तर आता पाऊस देखील सुरू झाला, तर तर आपण देखील आता पटपट जाऊया, बाकी सगळी मंडळी पुढे.
शुभ सकाळ मित्रांनो. रात्री येऊ उशीर झालो आणि उशीर म्हणजे अक्षरशः रात्री साडे अकरा पावणे बारा झाले आणि पावणे बारा वाजता व्हिडिओचं एंड काय करायचं, तर म्हटलं उठूया सकाळी मस्तपैकी कोरी चहा पियत आता व्हिडिओचं एंड करताय. तर एकंदरीत ह्यो मार्लेश्वराचा व्हिडिओ होतो, कसं वाटलं तो माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण का छान ह्यो विशाल मांजरेकर ह्यो साई ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून ना प्रत्येकाक देवदर्शन घडवत असतात नाममात्र रुपयामध्ये, म्हणजे कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त, म्हणजे आम्ही नाही म्हणतो तरी गणपतीपुळे, स्वरूपानंदाचो मठ अशा ठिकाणी जाऊन फक्त नाममात्र पेन, त्यामध्ये नाश्ता जेवण हे सगळे सुविधा तो विशाल मांजरेकर देत असतात. आणि पुढच्या देखील सोमवारी तो मार्लेश्वरला जाणार. तर तुम्ही देखील जर तुमका शक्य असत तर नक्की त्याच्या साई ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून Marleshwar आणि एकंदरीत त्या ठिकाणी गेल्यानंतर एवढा प्रसन्न वाटला, म्हणजे दर्शनात जाता जाता आमका आरती भेटली आणि आम्ही थंय जाऊ आणि आरती सुरू झाली. त्याच्यामुळे आमचा नशीब एवढा चांगला होता की त्या ठिकाणी गेल्यानंतर आमका आरतीच योग मिळाला. आणि श्रावण म्हणजे अठरा वर्षांनी हे पाच सोमवार इले आणि तो योग देखील आमका निमित्त या निमित्तानं मिळाला. खरोखर मित्रांनो छान वाटलं. आणि मार्लेश्वरच्या जो निसर्गाच्या सानिध्यात वसलेला आणि तो फेसाळणारा धबधबा एवढं छान वाटत होता ना, वा. आणि जो पाऊस देखील मध्ये मध्ये पडत होता त्याच्यामुळे अजूनच निसर्ग एकदम बहरून इला होता. तर एकंदरीत हा व्हिडिओ कसं वाटला ना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ जर तुमका आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर माझ्यासोबत आज व्हिडिओ शेवट शेवट करूसाठी कोणाबरोबर श्री, तर श्री तुमका सांगता व्हिडिओ लाईक करा.